नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल बोला शेठमध्ये मी स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी Ladki bahin yojna महिला वर्गात प्रचंड लोकप्रिय झाली. या योजनेतून महिलांना थोडा का होईना पण थेट आर्थिक लाभ मिळाला. या योजनेच्या जोरावर भाजप महायुती सरकारने जोरदार विजय संपादन केला. या विधानसभा निवडणुकीत ही योजना गेम चेंजर ठरली आहे. महायुती सरकारच्या या योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यावर प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. निवडणुकीपूर्वी महायुतीने या पैशात वाढ करत एकवीसशे रुपये देण्याची घोषणा केली आहे. या घोषणेच्या अंमलबजावणीआधीच केंद्र सरकारने महिलांना गुड news दिली असून एक धमाकेदार योजना आणली आहे. या योजनेचं नाव आहे विमा सखी योजना. केंद्र सरकारने आणलेल्या नव्या योजनेचे नाव विमा सखी योजना हे आहे. आता या माध्यमातून सुद्धा महिलांना रोजगार मिळण्याची मोठी संधी असणार आहे. आता ही योजना नेमकी काय आहे, त्यात काय लाभ मिळणार, तसेच यासाठी पात्रता काय असणार, त्याबाबत जाणून घेऊया सविस्तर. पंतप्रधान नरेंद्र मोदी नऊ डिसेंबर रोजी हरियाणाच्या दौऱ्यावर होते. आपल्या या दौऱ्यादरम्यान त्यांनी विमा सखी योजनेचा शुभारंभ केला. भारतीय आयुर्विमा महामंडळ अर्थात एल आय सी या भारत सरकारच्या मालकीच्या विमा कंपनीकडून ही योजना राबवण्यात येत आहे. तर या योजनेची पात्रता, या योजनेअंतर्गत आगामी तीन वर्षात दोन लाख महिलांना स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. योजनेसाठी महिलांचे किमान शिक्षण इयत्ता दहावीपर्यंत झालेले असणे आवश्यक आहे. महिलेचे किमान वय अठरा वर्षे पूर्ण असायला हवे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना तीन वर्षे प्रशिक्षण दिले जाईल. या काळात महिलांना स्टायपेंडही मिळेल. तीन वर्षाचा कालावधी संपल्यानंतर महिला एल I C agent म्हणून काम करू शकतात. पदवीपर्यंतचे शिक्षण घेतलेल्या विमा सखींना एल आय सीमध्ये डेव्हलपमेंट ऑफिसर या पदावर काम करण्याची संधी दिली जाईल. तर या महिलांना मानधन पुढीलप्रमाणे दिले जाईल. या योजनेअंतर्गत महिलांना प्रत्येक महिन्याला स्टायपेंड म्हणून सात हजार रुपये मिळतील. दुसऱ्या वर्षी ही रक्कम सहा हजार केली जाईल. तिसऱ्या वर्षी स्टायपेंडची रक्कम पाच हजार रुपये होईल. महिलांनी आपले टार्गेट पूर्ण केल्यानंतर त्यांना कमिशनही दिले जाईल. या योजनेच्या पहिल्या टप्प्यात पस्तीस हजार महिलांना विमा एजंट म्हणून रोजगाराची संधी दिली जाईल. त्यानंतरच्या टप्प्यात आणखी पन्नास हजार महिलांना योजनेचा लाभ दिला जाईल. तर मित्रांनो, अशी आहे केंद्र सरकारची विमा सखी योजना. तर तुम्ही सुद्धा या योजनेचा नक्कीच लाभ घ्या आणि आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.